नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा जो आपला विषय आहे तो पोलीस भरती संदर्भात अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगणार आहे. कारण की पोलीस भरतीचं जे मेरिट आहे ते ग्राउंडचं मेरिट आहे ते कशा प्रकारे लागणार आहे याच्यावर मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांनी पोलीस भरतीचं ग्राउंड दिलेलं आहे आणि आणखीन काही विद्यार्थ्यांचं बाकी आहे. तर ज्या विद्यार्थ्यांचं बाकी आहे त्यांच्यासाठी आपण एक अत्यंत महत्त्वाची अपडेटसाठी आणि पूर्णपणे माहिती त्या ग्राउंडची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळून जाईल. त्यासाठी मी खाली व्हॉट्सअप ग्रुप काढलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती लिंक जॉईन करा आणि व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, कारण की तुम्हाला संपूर्ण माहिती पोलीस भरती संदर्भात कळून जाईल. तर मी तुम्हाला ह्या वेळेस सांगणार आहे की पोलीस भरतीचे मेरिट आहे ते दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी देखील किती लागणार आहे, कशा प्रकारे मेरिट लागणार आहे, की ह्या वर्षी जास्त लागणार की कमी लागणार, याच्यावर मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर मी व्हिडिओ शेवट पण बघत राहा आणि जर तुम्ही आपले यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आताच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर स सर्वात प्रथम आपण बघणार आहोत की पोलीस भरती जे ग्राउंड आहे ते अत्यंत महत्त्वाचे पावसाळ्यामध्ये घेतलं जात आहे. तर ही एक सर्वात मोठा मुद्दा आहे, कारण की ग्राउंड जे आहे ते पावसाळ्यात घेतलं जात आहे. त्याचे कारण काय आहे, कारण की पोलीस भरतीचं ग्राउंड जे पावसाळ्यात घेण्याचं कारण जे आहे सर्वात प्रथम कारण आहे कारण की ह्या ही भरती झाल्यानंतर लगेच नऊ हजार पदाची भरती जाहीर केलेली आहे आणि ती भरती लवकरात लवकर सरकारला करायची आहे आणि आचारसंहिता विधानसभेची आचारसंहिता या दिवाळीत लागणार आहे, त्याच्यामुळे ही भरती जी आहे ती पावसाळ्यामध्ये पूर्णपणे उरकून घ्यायचं ही प्रक्रिया चालू आहे. तर आपल्याला बघायचं की मेरिटचा विषय, तर मेरिट ह्या वर्षी ग्राउंडचं किती लागणार, तर आपण बघितलं की ह्या वर्षी बऱ्याच विद्यार्थ्यांना मार्क फार कमी पडत आहे. पण कुठलाही विद्यार्थी टॉपर असू द्या तो विद्यार्थ्याला देखील मार्क ह्या वर्षी कमी पडले पडत आहेत आणि पडलेले आहेत. तर ह्याची कारण काय, तर आपल्याला बघायचं ह्याची कारण जे आहे ते चालू पावसाळा आहे. आता आपण बघितलं की शंभर मीटरचा जर ट्रॅक जर कोणी ग्राउंड दिला असेल तर आता मी स्वतः ग्राउंड दिलेलं आहे ठाणे सिटीचं, तर ठाणे सिटीला जर आपलं बघितलं असेल तर शंभर मीटरचा जो ट्रॅक आहे तो संपूर्ण डांबरी रस्ता केलेला आहे. त्याच्यामुळे विद्यार्थ्याचं तिथं काय होतं, पाय आपटत जमिनीवर आणि ते पाय आपटल्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांना पायाचा प्रॉब्लेम होऊ शकतो, कोणाला पाय दुखतो, कोणाचं काय होतं. तर काय काही ठिकाणी काय केलं, पहिल्यांदा सोळाशे मीटर घ्यायला लागले आणि त्यानंतर शंभर मीटर घ्यायला लागले. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचं पाय लॉक जे व्हायला लागले, उमेदवाराचं पाय लॉक झाल्यामुळे त्यांना शंभर मीटरमध्ये फार कमी मार्क पडतात. कारण की शंभर मीटर आणि गोळा हा दोन म्हणजे हातातले इव्हेंट आहे, त्याला मार्क घेणे म्हणजे एकदम सोपी पद्धत आहे आणि ही हातातले इव्हेंट फक्त विद्यार्थ्यांच्या हातातून चाललेले आहेत. तर याची फार मोठी कारण म्हणजे पावसाळा आहे आणि आपण गावाकडची तयारी करत असाल, कुठं ग्राउंडवर तयारी करत असाल तर आपण तयारी जी केलेली असते ती पूर्णपणे ग्राउंडवर केलेली असते. तर ते ग्राउंडवर पूर्णपणे माती असते आणि इथं रोडवर तयारी ग्राउंड घेतल्या भरती घेतल्यामुळे तिथं विद्यार्थ्यांचे पाय आपटून शंभर मीटर पळताना बऱ्याच विद्यार्थ्यांचे पाय आपटतात, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना मार्क जे आहे ते फार कमी पडायला लागलेले आहे. आणि ही एक महत्त्वाचं कारण आहे की विद्यार्थ्यांना मार्क कमी पडत आहे. त्यामुळे मेरिट ह्या वर्षी आहे ते गेल्या वर्षी जे मेरिट लागत होतं चाळीस पंचेचाळीस बेचाळीस अशा प्रकारचे जे मेरिट लागत होतं ह्या वर्षी त्याच्या प्रकारे मेरिट लागणार नाही. तर ह्या ह्या वर्षी काय झालं, विद्यार्थ्यांना अडतीस, कोणाला छत्तीस, अशा प्रकारे ओपनच्या विद्यार्थ्यांना सुद्धा जे जे टॉप विद्यार्थी इथं महाराष्ट्रात होते त्यांचा सुद्धा मेरिट मार्क फार कमी येत आहे. तर हे ह्याच्यामुळे होत आहे की पावसाळ्यामध्ये भरती घेतली आहे आणि सोळाशे मीटर जर बघत असाल तर रोडवर घेत आहे. तर आता रोडवर घेण्याचं काय काय कारण नाही, परंतु तिथं पाऊस येत आहे. तर आता काय झालंय, एखाद्या सोळाशे मीटर जर विद्यार्थी सोडले, एका डिटेलला पन्नास विद्यार्थी सोडतात आणि ते जर विद्यार्थी सोडले तर एकदम पाऊस येतो अचानक, आणि अचानक पाऊस आल्यामुळे मुलांच्या तोंडावर जो पाऊस सपा सपा लागल्यामुळे ते विद्यार्थी तिथंच आरी घेतो आणि सोळाशेचा टायमिंग हा मोठ्या प्रमाणात कमी होण्याचा बऱ्याच विद्यार्थ्यांचा झालेला आहे. सोळाशेचा टायमिंग कमी आलेला आहे, कोणाला कमी मार्क पडले आहे. तर हे जे टोटल जे आहे आपली ती चाळीस अडतीस अशा प्रकारे व्हायला लागली. कोणाची पंचेचाळीस गेल्या वर्षी झाली होती, त्याची यावर्षी चाळीस आलेली आहे. तर ही कारण आहेत पावसाळ्याची आणि ह्याच्यामुळे दरवर्षी तुलनेमध्ये ह्या वर्षी प शंभर म्हणजे शंभर टक्के ग्राउंडचे मेरिट जे आहे ते फार कमी लागणार आहे. आणि ह्याच्या विरोधात मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगतच आहे. आणि जर पुढल्या व्हिडिओमध्ये आपल्याला कुठल्या ग्राउंडचे कुठल्या जिल्ह्याचं किती मेरिट लागलेलं आहे हे ते तुम्हाला यूट्यूब चॅनल आपल्या येतच आहे. त्यामुळे मी खाली व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे, ते डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअपची लिंक जॉईन करा. आणि आता तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केली नसेल तर आता यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.